चायनीज सूपला पण हे आपलं टोमॅटोचं सूप मागं टाकल. इतकं छान चवीचं, अप्रतिम चवीचं असं आपण आज टोमॅटोचं सूप बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा, मस्त लाल छान लाल झालेले दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक कट करून घेतले. खूप सारा लसूण 10 ते 12 पाकळ्या लसूण कट करून घेतला, तुम्ही ठेचून घेऊ शकता. 3 ते 4 हिरवी मिरची मधून कट करून ती पण घेतली. आता बघा, गॅसवर कढई ठेवली, तेल टाकलं, आपल्या आवडीनुसार टाकायचं. तेल तापल्यानंतर जिरं मोहरीची फोडणी दिली, मोहरी छान अशी खमंग द्यायची. आता लसूण टाकून घेतला. लसूण छान असं सोनेरी रंगावर होईपर्यंत परतवल्यानंतर हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. हिरवी मिरची पण छान अशी होऊ द्यायची. जितकं आपली फोडणी खमंग बसेल तितकं आपलं सूप खूप सुंदर लागेल. आता बघा, टोमॅटो टाकून घेतला, छान असं हलवून घेतला. आणि आता आपल्याला टोमॅटोमध्ये बघा, आता आपण इथं 1 ते 1.5 चम्मच इथं हळद पावडर घालणार आहे. आणि हे सर्व छान मिश्रण झाकण ठेवून छान बारीक गॅसवर एक 5 मिनटं मस्त टोमॅटो मऊ होऊपर्यंत शिजू द्यायचं. जितकं छान तेलामध्ये हे टोमॅटो होईल तितकं आपलं सूप खूप सुंदर टेस्टी लागतं. आणि तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आपण टोमॅटो भरपूर भाज्यांमध्ये वगैरे वापरतो, टोमॅटोचं सार बनवतो, पण तुम्ही असं टोमॅटोचं सूप नक्की पिऊन बघा गरम गरम. तुम्ही नक्की नेहमी नेहमी बनवाल. आता मी एका बाजूला गॅसवर गरम पाणी बनवायला ठेवलं होतं. जेव्हा आपलं टोमॅटो छान असं एकदम सॉफ्ट मऊ होईल तेव्हाच आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त वाढवू शकता, काही होत नाही. पाणी जास्त झालं तरी, जर सूप खूप जास्त प्यायचं असलं तर पाणी जास्त वापरा. छान असं बघा उकळी येऊ द्यायची, छान अशी उकळी गदगद अशी उकळी येऊ द्यायची. आणि मग नंतर आपल्याला आता इथं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही जर एकदा हे सूप जर प्यालणार तर तुम्ही नेहमी बनवाल. जेवताना तुम्ही सुकी भाजी वगैरे असली तर तेव्हा पिण्यासाठी, किंवा सर्दी वगैरे झालेली असली तर मस्त असं गरम गरम सूप पिण्यासाठी खूप सुंदर लागतं. आणि खूप छान असं बघा बारीक गॅसवर हे सूप मस्त शिजू द्यायचं. एक 10 मिनटं मस्त बारीक गॅसवर होऊ द्यायचं हे सूप. आणि मस्त अशी हिरवीगार आता अशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर पण मस्त बघा अशी छान उकळी येत आहे. म्हणजे सगळं टोमॅटोचं जे सार आहे, टोमॅटोचं सगळं अर्क मस्त पाण्यामध्ये उतरतो. आणि हे सूप तर खरोखर अप्रतिम चवीचं लागतं. तुम्ही जितका लसूण घालाल तितकं अजून टेस्टी लागतं. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. माझी तुम्हाला आवडली तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला टोमॅटोचं सूप रेसिपी कशी वाटली.
आणि बघू शकता आता आपलं सूप तयार झालेलं आहे आणि आता आपण खाण्यासाठी घेतलेलं आहे. आपण खाण्यासाठी तयार आहोत. किती सुंदर दिसत आहे बघा. बघता क्षणी तुमच्या तोंडाला पाणी येईल. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. टोमॅटोचं सूप आपलं रेडी आहे पिण्यासाठी, मस्त असं गरम गरम. श्री स्वामी समर्थ.